Audio Jungle. Audio Jungle.
मुर्तिजापूर नगर परिषदेच्या वतीने 2021-22मध्ये तिडके नगर प्रभाग क्रमांक 11मध्ये 14व्या वित्त आयोग अंतर्गत डेव्हलपमेंट ऑफ ग्रीन बेल्ट प्रकल्पाअंतर्गत मुख्य रस्त्याच्या बाजूला वृक्ष लागवड सौंदर्यीकरणाचे काम पूर्ण केले असून त्याचा प्रसारमाध्यमांवर खूप जोरात वाजागाजा करण्यात आला होता. त्यावेळेस स्थानिक रहिवाशांनी याला विरोध केले होते, पण काही राजकारणी गुंडांनी दमदाटी करून हा प्रकल्प पूर्ण करून घेतला. नगर परिषदेने एका ठेकेदाराला याचा ठेका दिला असून निविदेप्रमाणे येथे विदेशी झाड लावायचे होते, पण मात्र यामध्ये देशी झाड लावण्यात आले. हा प्रकल्प अंदाजे 18 लाखाचा असून खरंच याला एवढा खर्च आला असेल का, हे प्रकल्प बघितल्यानंतर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. तसेच एका झाडाची किंमत बाजारात साधारण 50 रुपये असून सुद्धा 742 रुपयाप्रमाणे झाड खरेदी करण्यात आले होते. अंदाजे 300 मीटरच्या जागेत 500 झाड लावण्याचा विक्रम या ठेकेदाराने केला. या प्रकल्पामध्ये बोरिंग मीटर, पाण्याची टाकी, बांधकाम असे संपूर्ण काम करून या कामाचे बिल अंदाजे 18 लाख रुपये काढण्यात आले होते. पण सध्या इथली बोरिंग निकामी असून मीटर वर्षानुवर्षे बंद आहे. तसेच टाकीमधून येणारी पाईपलाईन फुटलेली दिसत आहे. तसेच 3 वर्षाकरिता या ग्रीन बेल्टच्या देखभाल करण्याची जबाबदारी या ठेकेदाराला देण्यात आली होती, पण काम पूर्ण झाल्यानंतर कधीच त्या ठेकेदाराने याकडे लक्ष दिले नाही. त्यावेळेस राजकारणी व अधिकारी ठेकेदाराने या कामामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपले खिसे गरम करून घेतले होते. शासनाने पैसे खर्च करून सुद्धा या ग्रीन बेल्टचे ब्लॅक बेल्ट झालेले सध्या दिसत आहे. या 500 झाडांमधून फक्त 50 ते 60 झाड सध्या जिवंत आहे. तसेच आजपर्यंत या झाडांना पाणी देण्यासाठी कोणत्याही ठेकेदाराने पाठवलेले कर्मचारी येथे दिसले नाही. आज रोजी तिथले पाण्याच्या टाकीचे पाईपलाईन फुटलेली असून तिथल्या झाडांना जनावरांनी खाल्ल्याचे स्थानिक नागरिकांकडून समजते. जे झाड जिवंत आहे त्याला स्थानिक नागरिकांनी जगविले आहे. हा ग्रीन बेल्ट बनवताना खूप ग्रीन नोटांचा भ्रष्टाचार झाल्याचे चित्र स्पष्टपणे दिसते. झाडे लावा झाडे जगवा हा प्रशासनाचा धोरण आहे. जिथे पैसे मिळतात तेथेच झाडे लावायची का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नगर परिषद लोकप्रतिनिधीचे हेच धोरण आहे का? शासनाचा जो पैसा व्यर्थ गेला त्याला जबाबदार कोण? याची भरपाई ठेकेदार करून देणार का, असा प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहे.